नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे व आमदार सतेज पाटील यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तूंची मदत. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या सौजन्यानं विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पूरग्रस्तांसाठी सहा टेम्पो भरून मदत मागवली आहे.
बंटी साहेब व त्यांची टीम या ठिकाणी एक सोलापूरला मदतीचा हात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही टीम काम करते. पाच गाड्या कोल्हापूरला इथं आलेल्या आहेत. मोहोळला दोन गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत. आता तिन्ही गाड्या अक्कलकोट दक्षिण आणि उत्तर तालुका या तिन्ही ठिकाणी या पूरग्रस्ताला जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना ही मदत जाणार आहे.
टेम्पो भरून अन्नधान्याचे किट असू द्या, बिस्किट असू द्या, पाणी असू द्या, कपडे असू द्या, जीवनावश्यक वस्तू जवळजवळ पस्तीस ते चाळीस टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत.
यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शटगार, उत्तर तालुका अध्यक्ष भारत जाधव, सतेज पाटील यांचे प्रतिनिधी शुभम चव्हाण, योगेश चौगुले, किशोर खानविलकर, यश पाटील, आनंदा करपे यांच्यासह तिरुपती परखी पंडला, भीमाशंकर टेकाळे, समाधान हाके, पद्मिनी शेट्टीयार, वैभव पाटील, संजय गायकवाड आदी उपस्थित होते.
साहेबांचा, साहेबांचा.